शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या वेळेच्या माध्यमातून आपण कापूस पिकाला लागलेल्या जास्तीत जास्त पात्यांचे बोंडात रूपांतर होण्यासाठी कोणती फवारणी करू शकतो, या व्यतिरिक्त लागलेले जे बोंड आहे त्याची साईज म्हणजेच टपोरे बोंड होण्यासाठी कोणती फवारणी करू शकतो याबद्दलची सविस्तर माहिती बघणार आहोत. कारण की शेतकरी मित्रांनो, जो की सततचा पाऊस महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा भागामध्ये पडत आहे, त्यामुळे खूप जास्त प्रमाणात पातेगळ हे होत आहे. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचा आपल्याला कमेंट होत होत्या की जास्तीत जास्त पात्यांचे हे बोंडात लवकर रूपांतर कशा प्रकारे करता येईल याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, का जास्तीत जास्त पात्याचे हे बोंडात लवकर रूपांतर होण्यासाठी आपल्याला फॉस्फरस आणि पोटॅश असलेल्या एका वॉटर सोल्युबलचा वापर करायचा आहे आणि यासोबतच एक मायक्रोन्यूट्रिएंट मिक्सचर असलेलं फर्टिलायझरसुद्धा आपल्याला वापरायचं आहे. ज्यामध्ये कॉम्बिनेशन सांगतोय शेतकरी मित्रांनो, ज्यामध्ये सर्वात पहिले जर बघितलं तर झिरो बावन्न चौतीस या वॉटर सोल्युबलचा आपल्याला वापर करायचा आहे. याचा वापर करत असताना आपल्याला शेतकरी मित्रांनो ऐंशी ग्राम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, झिरो बावन्न चौतीसमध्ये झिरो टक्के नत्र, बावन्न टक्के फॉस्फरस आणि चौतीस टक्के पोटॅश आहे, जे पा जे पात्याचे लवकर रूपांतर बोंडात करायला मदत होईल. याच्या व्यतिरिक्त चौपन्न टक्के फॉस्फरस असल्यामुळे नवीन पातेसुद्धा निघायला सुरुवात होईल आणि याच्या व्यतिरिक्त जे बोंड झाडाला लागले आहे याचे बोंडाचे साईज म्हणजेच टपोरे बोंड होण्याला सुद्धा मदत होईल, कारण की यामध्ये चौतीस टक्के पोटॅशचे प्रमाण आहे. आणि यासोबतच आपल्याला एक शेतकरी मित्रांनो मा गायत्री परफेक्ट प्लस याचा पंधरा ते वीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, गायत्री परफेक्ट प्लसमध्ये चिलेटेड मायक्रोन्यूट्रनचे कंटेंट ज्यामध्ये झिंक, मॅग्नेशियम, बोरॉन हे सुद्धा आणि हे मायक्रोन्यूट्रिएंट मिक्सचर फर्टिलायझर आहे, जे कापूस पिकाची कायिक वाढ म्हणजे जे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होते ती थांबवून जास्तीत जास्त पात्यांचं हे फळामध्ये म्हणजेच बोंडामध्ये रूपांतर करायला सुरुवात होत करते. त्याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, जे की जास्त पावसामुळे आपले कापूस पीक हे पिवळे पडले असेल तर ते सुद्धा हिरवेगार करायला यामुळे मदत होईल. या दोन्हीचा कॉम्बिनेशन आपल्याला फवारणीमध्ये वापरायचं आहे. आणि यासोबतच शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे रसशोषण करणाऱ्या किडी ज्या भागामध्ये वेगवेगळ्या असेल ते सुद्धा याच्यासोबत वापरले तरी हरकत नाही. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण आणि महत्त्वाची वाटत असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट आणि माहिती बघण्यासाठी आपल्या Agro Update या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.